हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला राडा. राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारे पाहून ती भल्या भल्याला घाम फुटतोया. तुम्ही नाद आमचा सोडा, तुम्ही नाद आमचा सोडा. पाटलांचा अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. हे पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात केला.
ओम साईराम. कसं आहे, साऊंड एकदाच लावायचा, समोरच्याला गार करायचा. एवढा घाण आवाज सोडणार ना.
कार्यक्रम संपला, दुकान बंद. चला जायचं घरी आता, वाखरात जायचं. चला दुकान झालंय बंद आता, गिरायकी गेली घरी.
येणार आहे का आंबेरी लई गेली.
या ठिकाणी प्रीतम कदम कडून गौतमी पाटील पाचशे रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद, thank you.
आणि कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झालेला आहे. कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. महिलांनी या ठिकाणी सावकाश जायचं आहे, सावकाश. या ठिकाणी सगळ्यांना वाघबाईच्या नावानं, वाघबाईच्या नावानं येळकोट येळकोट.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थिती दाखवली त्याबद्दल कृपया एक विनंती आहे, महिला महिला भगिनींना व्यवस्थित जाऊ द्या. हॅलो हॅलो, महिला भगिनी, हॅलो, आवाज आवाज, महिला भगिनींना व्यवस्थित जाऊ द्या. या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेल्या सर्व स्वयंसेवक, विसापूरमधील सर्व तरुण सहकारी, तरुण मंडळे आणि विशेषतः बहुसंख्येनं उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी या सर्वांचं रिंगी चिंगी ग्रुप, यात्रा कमिटी विसापूर आणि ग्रामस्थ विसापूर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आणि जाहीर आभार. धन्यवाद. सर्वांनी व्यवस्थित घरी जायचं आहे. कृपया माता भगिनींना जाण्यासाठी व्यवस्थित जागा करून द्या.
पिक्चर संपलेला आहे, लय घाम आलेला आहे, फार फार घामाघूम. लोकेशन विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. पिक्चर जस्ट खतम झालेला आहे. घाम लय आलेला आहे. थोडं नाचून थोडं दुसऱ्याचं बघून. बस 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 बस. फायनल राडा आहे पोरांचा.
हे आ अंटे अमलापुरम, आ अंटे आहापुरम, ई अंटे.